Sarthi Notification आलेले आहे. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. सर्व विद्यार्थ्यांना आवाहन करण्यात आलेले आहे, ज्या विविध योजना असतात त्यांच्यासाठी सेट घेतली जाते अगोदर, त्या exam च्या Centre सिलेक्शनसाठी Notification दिलेले आहे. तरी त्याकरिता पुढील तक्त्यात नमूद Centre विद्यार्थ्यांची गैरसोय होऊ नये म्हणून Centre उपलब्ध करून देण्यात येत आहेत. तसेच परीक्षा दिनांक ही अंदाजित असून त्यामध्ये बदल होऊ शकतो व सदर बदल फक्त Sarthi संकेतस्थळावर घोषित करण्यात येईल. आता ही लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देऊन ठेवेल आणि काही प्रॉब्लेम आले असतील तर त्यांनी नंबरही दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. कॉल न लागल्यास व्हॉट्सअपवर मेसेज करू शकता. आणि अंतिम दिनांक ही 10 एप्रिल 2024 आहे आणि एकदा लिंक भरल्यानंतर पुन्हा बदल करता येणार नाही, याची नोंद घ्यावी. व्हिडिओला लाईक, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.